ABP Majha.
ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मराठा आंदोलकांमुळे ईस्टर्न फ्रीवेवर प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. मराठा आंदोलकांच्या शेकडो गाड्या या ईस्टर्न फ्रीवेवरती आहेत. याच ईस्टर्न फ्रीवेवरून मनोज जरांगेंचा ताफा हा मुंबईमध्ये दाखल झाला, azad maidanच्या दिशेने आला आणि दृश्य आपण पाहतोय ईस्टर्न फ्रीवेवरची वाहनांच्या प्रचंड मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, मोठी वाहनं देखील अडकलेली आहेत आणि जिथे नजर जाईल तिथे हे ट्रॅफिक दिसतंय. akshay bhatkar आपले प्रतिनिधी आपल्याला अपडेट देतील. अक्षय, काय परिस्थिती आहे ईस्टर्न फ्रीवेवर?
eastern freeway कोंडी झाल्यामुळे eastern freeway लागून अटल सेतू आहे आणि त्या सेतूवर देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. ही जी मुंबईकडे येणारी जी लेन आहे, गाड्या
अक्षय, आवाज पोहोचू शकत नाहीये, पुन्हा एकदा संपर्क साधायचा प्रयत्न करेन, पण जी दृश्य आहेत ती पुरेशी बोलकी आहे ते दाखवण्यासाठी की किती मोठ्या प्रमाणात ही वाहतूक कोंडी झालेली आहे.
थेट.
याच ईस्टर्न फ्रीवेवरून अटल सेतूला जाण्याचा देखील मार्ग आहे आणि तिथे देखील खूप मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. मराठा आंदोलकांच्या शेकडो गाड्या या ईस्टर्न फ्रीवेवरती आलेल्या आहेत आणि त्यामुळे प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झाली. आपण हे दृश्य पाहतोय, एक मार्गिका पूर्णतः वाहनांनी भरलेली आहे आणि त्यामुळे मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या लोकांची प्रचंड गैरसोय होते. अर्थात आवाहन करण्यात आलं होतं की मुंबईमध्ये येणाऱ्या लोकांनी ईस्टर्न फ्रीवेचा वापर करू.